काय चर्चा झाली?
अरे बाबा, गणपतीचं दर्शन गेल्या वर्षी जसं घेतलं तसंच यावर्षी घेतलं. गणपती दर्शनाला आलो आणि दर्शन घेतलं आणि आता निघालेलो आहे.
साहेब, राज ठाकरे
साहेब, तुम्ही दर्शन तर मागच्या वर्षी पण घेतलं होतं, परंतु काही लोक या
यावर्षी आले, यावर्षी यावर्षी काही नवे नेते काही नवे नेतेही आले.
आम्ही तर रेग्युलर येतो,
हा
येस,
बरोबर ना. आम्ही तर अनेक वर्षापासून येतो, पण यावर्षी काही लोक नवीन पाहिले, नवीन लोक पाहिले, आनंद झाला.
साहेब
बरं आहे, चांगलं आहे.
साहेब, uddhav thackeray
बाप्पा कोणाला बाप्पा कोणाला पावणार? बाप्पा
काय माग काय मागणं मागणं तुम्ही साकडं घातलं राज ठाकरेंच्या बाप्पांना?
बघा, बाप्पाला साकडं घालण्याची आवश्यकता लागत नाही, त्याला सगळं माहीत आहे. मी एवढंच नेहमी सांगतो, या महाराष्ट्रावरची सगळी विघ्न दूर कर. आणि नेहमी सांगतो, आपला बळीराजा म्हणजे अन्नदाता शेतकरी, याला सुखी ठेव. चांगला पाऊस तर पडतोच आहे, चांगलं पीक येऊ दे, उदंड पीक येऊ दे आणि त्याची उन्नती आणि प्रगती होऊ दे. आणि लाडक्या बहिणी पण आमच्या सगळ्या, लाडके भाऊ, लाडके ज्येष्ठ आणि महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला सुख, समाधान, आनंद त्यांच्या जीवनामध्ये चांगले दिवस येऊ दे, हे बाप्पाला सांगितलं.
लोड आ रहा है, लोड
आणि जे कोणी दुःखी असतील त्यांनाही सुखी कर.
साहेब, पण असं आहे की साहेब, राज ठाकरेंकडून तुम्हाला नेहमी आमंत्रण असतं, मग गणपती असेल किंवा स्नेहभोजन असेल, तुम्ही यंदा काही त्यांना बोलवलं आहात का स्नेहभोजनासाठी? तुम्ही काही आमंत्रण दिलं आहात?
आगामी काळात महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, तर हे बंध आहेत तुमचे, ते काही
अशा भेटीगाठींमधूनच अशा
दिसतील का?
याचा काही राजकीय अर्थ काढू नका. आणि बघा, सगळंच सांगायचं असतं का तुम्हाला? राज की बात राज थोडा तो रहने दो.
नाही, पण तुम्ही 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 काही तुम्ही काही स्नेहभोजनाचं आमंत्रण दिलं आहेत का?
स्नेह आमचा आहे आणि स्नेह असल्यामुळे भोजनही होईल. स्नेह भोजन.
साहेब, जरांगे पाटील मुंबईत येत आहेत उद्या मोठ्या प्रमाणात.
बावीस वर्षानंतर आले, या भेटीकडे कसं बघायचं राजकीय दृष्ट्या?
बघा, मी सांगितलं ना, आम्ही तर आम्ही तर येतच होतो, आता काही लोक नवीन यायला लागले, चांगलं आहे.
तुम्ही रेग्युलर.
गणपती बाप्पांनी सगळ्यांना सुबुद्धी देऊ दे.
नाही पण साहेब,
आणि काय बाकी काय भेटीकडे काय बघायचं
साहेब, पण त्यांच्यातल्या भेटीगाठी अलीकडे वाढता आहेत. तिसरी वेळ आहे की ज्यात ते आले.
चांगलं आहे ना, चांगलं आहे, चांगलं आहे.
साहेब,
म्हणजे अदखलपात्र लोक दखल घ्यायला लागले, चांगली गोष्ट आहे.
साहेब, याच्या मागे काही हेतू पुरस्कृत
जरा
हेतू वाटतोय तुम्हाला?
कशामध्ये?
या भेटी
अरे बाबा ऐका, कुठलंही कुटुंब, कुटुंबीय परिवार एकत्र येत असेल तर चांगली गोष्ट आहे, त्याचा आनंद सगळ्यांना व्हायला पाहिजे. आणि त्यामुळे आम्ही त्या सगळ्यांना शुभेच्छा देतो.
नाही, पण
सगळ्यांना शुभेच्छा देतो.
साहेब जरांगे साहेब, जरांगे पाटील
पण फडणवीस असं म्हणाले फडणवीस असं म्हणाले की दोन्ही भावांना सुबुद्धी दिलेली आहे आणि ती सुबुद्धी कायम राहो, ते एकत्र कायम राहो.
बंध कायम राहो.
नाही नाही मी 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 तेच म्हणालो, गणपती बाप्पाने अ, सगळ्यांना सुबुद्धी द्यावी, सद्बुद्धी द्यावी आणि त्याच्यातच अ, सगळ्यांचं कल्याण आहे.
ओके.
आणि बस, आणि अ, बाकी काय ठीक आहे.
एक हिंदी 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 साहेब, हिंदी.
साहब साहब हिंदी में जानना चाहेंगे, आप आज राज ठाकरे जी से मिलने आए थे, कई लोग पहली बार यहाँ पर मिलने आए थे, लेकिन आप
राज ठाकरे जी के गणपति उत्सव में हम लोग कई सालों से यहाँ आ रहे हैं.
Okay okay.
वैसे आज भी आए हैं दर्शन लेने के लिए और अ, हमारे जो संबंध है, एक दूसरे के घर जाना आना और उसके अ, वैसे गणपति में आए हुए हैं हम हम लोग तो बराबर आ रहे हैं, लेकिन कुछ लोग अ, पहली बार दिख, अ, दिखाई दे रहे हैं. ये ये भी अच्छी बात है और अ, सभी को गणपति बाप्पा ने सद्बुद्धि देवे, इसमें सबकी भलाई है, तो अच्छा है. ये माहौल गणपति बाप्पा का जो है, ऐसे महाराष्ट्र में तो बहुत, इसमें सब लोग एक दूसरे के घर जाते हैं, कुछ पुराने आना जाना रहता है, कुछ नए नए आते हैं, तो अच्छा है.
अब स्थानीय निकाय चुनाव के चलते अ, कोई राजनीतिक गठबंधन होने की चर्चा या
अरे बाबा, हमारी तो Mahayuti है ना, अभी Mahayuti हमारी है, Mahayuti हमारी है. इसमें अभी कोई रा- अभी आज के गणपति दर्शन में कोई राजकीय चर्चा नहीं हुई है और सब आपको कैसे बताए, कुछ राज राज तो रहने दो.
सर अ, ग- सर सर, गणेशोत्सवानिमित्त नवीन श्री गणेश होतोय कुठला नातेसंबंध किंवा समीकरण?
थोड़ा तो बघा, मी तुम्हाला सांगतो की प कुटुंबीय आणि परिवार कुठलाही एकत्र येत असेल तर चांगली बाब आहे आणि म्हणून गणरायाने सगळ्यांना सद्बुद्धी सुबुद्धी देवो असं त्यात महाराष्ट्रात मध्ये ही आपली संस्कृती आहे, आपलं परंपरा आहे.
साहेब, मगाशी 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 तुम्ही बोलता बोलता बोलला साहेब, मगाशी बोलताना बोलला की ये राज की बात है, तर ही राज की बात काय आहे नेमकी?
धन्यवाद. अरे बाबा, राज साहेबांकडे आलो ना मी, असं काय करता?
राज
Yes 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 thank you.
No Jarange.
दखलपात्र लोक दखल घ्यायला लागले, ही चांगली गोष्ट असल्याचंही त्यांनी म्हटलेलं आहे. कुठलंही कुटुंब एकत्र येत असेल तर चांगलीच गोष्ट असल्याचंही एकनाथ शिंदेंनी यावेळी म्हटलेलं आहे.